काय म्हणत होतीस? कमेंट.
कमेंट आले त्या, ब्रह्मा कुठं आहेत, मैदानात गेलाय का नाही काय दादा, अपडेट द्या.
ते ब्रह्माचं सांगितलं व्हिडिओ मी.
हा.
व्हिडिओ आता आणि आपण यो भारत कसा घेतला त्याविषयी पुढल्या व्हिडिओ शेअर करायला, म्हणजे आज वेळ मिळाला नाही. काय झालं, बाह्या शेटनं नियोजन केलंय भारतचं.
हा.
भारत आणि भारत, त्या नदीचं पण नाव आहे भारत.
भैयांचा भारत?
नाही, दुसरा.
दुसरा.
आणि ते भारत आहे उजवी खांदी ठाम.
हम्म.
एक खांदी तो भारत आणि ह्यो भारत पेलवाननी फोन लावला. परत मला माहित होतं की उजवीला या भारतचं स्पीड जास्त आहे. आणि पलवान बाया मला पेलवाननी फोन लावा, काय म्हणतील बघा. पलवान म्हणलं 1.5 वर्ष झालं, 1-1.5 वर्ष झालं भारत डावीला टाकलेला नाही.
अगो बाई.
तर दोन खांदी आहे खरं, हा नाही?
मग?
हो,
हा. दोन खांदी आहे भारत, दोन खांदी कोणती माहिती आहे खरं.
मैदान खेळली म्हणलं आधी, पण उजवीनं हे डावीनं काही 1.5 वर्ष झालं झोपलेलाच नाही.
हम्म, हम्म.
मग आता काय करायचं? आता तो तर पायरा झाला नाही.
पायरा झाला.
पैर माहिती आहे आपल्या फॅमिलीला, शक्यतो करून पैर होत नाही ते. आणि झालं तर वय म्हणते, परत नाही म्हणते.
हो.
आणि पायरा म्हणजे ओळखीचं पण आहे की, त्यामुळं डन झाला. मग आता काय करायचं? त्याबरोबर मला टेन्शन म्हटलं आता एक तरी ब्रह्माचा पायरा झालाय 17 तारखेला.
हो.
झाला.
त्या पुढल्या नंदीला शब्द दिला, त्यामुळे ती गाडी पळणार.
हो.
ते जर झालं नसतं तर मग ब्रह्माला भारत पळवायचा होता. मग काय केलं, पेलवान फोन लावला. पेलवान म्हणजे बघा आता तुमच्या आहे ना, बघा तुमच्याकडे सोपवलं आहे, तुम्ही काय करशील ते योग्य.
हो.
माझ्या शेतामध्ये चला मी फेऱ्याला मी आता होता ब्रह्माला, परत म्हणलं नको.
याला. ब्रह्मान देव माहित नाही, ब्रह्मा आधी जमवतो, पोरं कमी होती.
मग बाबऱ्या आणि भारत नेला आणि डावीला पहिल्यांदाच बरं का.
बाबरे ह्याला भारतला.
भारतला. आणि भारतनं असलं स्पीड लावलं डावीला.
होय.
मग ते विचार करतो आणि उजवीला तो किती स्पीड लावत असेल मग.
होय, लय स्पीड आहे डावीला.
डावीला एवढं स्पीड लावतो, मला उजवीला किती असेल बघा. मग आता काय करणार आहे? हा, उजवीला ना?
डबल स्पीड असणार.
ही बघा, ही बघा हो का, मला व्हिडिओ करून दिना, इकडे येतो या चिटकायला <laughs> काय.
हा.
मग तेच आता जो फेऱ्याचा व्हिडिओ आहे का नाही, व्हिडिओ सोडायचा मोठ्या व्हिडिओ.
हा.
जर येलो डॉलर आला तर कट करणार आणि सेपरेट व्हिडिओ फेऱ्याचा सोडतो.
हम्म.
हो.
सर, आपण सेपरेटच सोडत जाऊया.
होय, सेपरेटच सोडूया.
मोठ्या व्हिडिओच्या आधी सोडायचा.
आणि हे करा.
त्यात वेळ जातो.
मोठ्या व्हिडिओच्या आधी 2 मिनिटं हा व्हिडिओ, म्हणजे 2 तास आधी हा व्हिडिओ सोडायचा आणि लगेच मोठा व्हिडिओ सोडायचा.
हा, तरी चालतंय. हा, ती एक नंबर.
हो, ही नकोच ती डबल अपलोड करा, ही करा, ती करा, लय त्रासाच होतंय ते.
पुन्हा आणि हे करा. होय होय.
चालते. मग हेच मग आता शेअर करायला मोठं फेऱ्याचा व्हिडिओ आहे तो काय दोन फेरं टाकलं तर आपण एकाच फेऱ्याचा व्हिडिओ, एकाच फेऱ्याचा व्हिडिओ सोडूया. आणि भारत येऊ दिसतोय
हा.
हम्म.
तसा नव्ह, एका कार्यकर्त्याला आपल्या गोळातलं, त्याचं काय नाव वगैरे घेत नाही,
होय.
होय.
चकड्याला झोपलेला झोपलून असं गोळा केला.
हा.
होय.
छकड्या बरोबर.
हा
मग आता भीती वाटायला लागल्या भारतची. काल पण मी आली आणि ह्यांनी ती व्हिडिओ केलेला, हात बिंदास लावलेला, मी पण आली पुढं, हेनो शिंगोजी दाखवली, मी तिथनं रिटर्न ह्या दारानात. <laughs>
आणि मग तिला आपल्या याचा व्यायाम ब्रह्माचा, तर ब्रह्माला आपण 4 वाजता व्यायाम देणार आहे, कारण की आता वेळ झाला, ऊन पण लय वाढले.
होय, लय वेळ झाला. होय, ऊन आणि भूक लागली.
दोघं पाक कळतंय की तुमच्या तोंडावर.
तर
<laughs>
मग ब्रह्मा मी तरी बायाला म्हणलेलं येताना, भैया आता ही भाजी लगेच ब्रह्माला नेऊया भरायचं राहणार.
काय अजून आवरायला वैरण.
हम्म.
मला हो दादा 4 वाजता दिलं, ऊन वाढले.
हम्म.
ऊन वाढलंय उगाच कशाला.
नाही नाही, बैल तो कसा थांबलेला.
म्हणजे आता ब्रह्माला 4 वाजता चालवतो.
उन्हाचा आपल्याला त्रास होतोय म्हटलं त्यासनी काय होणार आहे.
मग 17 तारखेला आपलं किती नंदी येते? 2, आणि वेगवेगळ्या पायऱ्या आहेत.
दोन.
होय
आणि ती काही ती पुढे शेअरच करतो. ब्रह्माचा पायरा का कॅन्सल झाला ते सांगितलं.
सांगितलंय सा?
पुढे बघा मग आता. होय.
म्हणजे आत्ता हा व्हिडिओ सोडायचाय?
हो.
चालतंय.
जाऊ दे मागच्या लगेच.
चालतंय की मग फेराचे व्हिडिओ आपण 4 वाजता सोडूया.
चालतं चालतं.
आईस्क्रीम खाल्ल्यामुळं जीभ जड आली.
आता घेतो आवरून, वैरणीची सोय केली पाहिजे कारण 17ला जायला आहे.
होय.
परवाच की.
होय, आणि भारत म्हणजे असं नियोजन आपलं, म्हणजे त्या दादाने आधी सांगितलं आमच्या नियोजनात काय असेल ते होईल.
ते आपण करायचं आहे ना पुढं पुढं शेअर.
हा.
चांगला आहे भारत.
मग ते जे पायरा आणि चांगला गेलाय ग. आता आम्हाला टेन्शन, आता हे पायरा कधी
होय.
नंबर केला नाही.
कधी नाही ते झालाय.
कालच नंबर केला त्यांनी.
होय.
होय, कालच नंबर केला. आता ते उजवी ठाम आणि ते दादा म्हटले ते पेलवान विक्रम पेलवान म्हटले ते डावीला जवळजवळ एक दीड वर्ष तुपल्याला आम्हाला टेन्शन, बायाला तुला चुकून डायरेक्ट पेऱ्याला काही नाही तिथं जाऊन खेळू नको.
हा,
हा, मैदानात खेळून.
आणि
मग ते काय म्हणलेत माहितीये का, काल मी फोन यांनी लाऊडस्पीकरवरच टाकलेला, ती बोललेत की त्याला जेवढा व्यायाम देचीला तेवढा तो अजून अजून पळणार. मग किती पळणार आहे? आता तर व्यायामात नाही वाटतंय ना, थोडे दिवस झालं
होय होय. होय होय.
नाही जरा दमला. होय,
दमला.
नम्र.
व्यायाम द्या म्हणले ती, आणि 15 दिवसानं मैदानात काढा तरी तुम्ही जरा आता काढायला लागले असू दे.
चालतंय. मग हे आपल्या आधी फॅमिलीला माहीत असतो की तेव्हा उजवीला जास्त स्पीड आहे तर आपण त्याला डावी टाकणार आहे, कारण की जो कुठला नंदी आहे त्यानं परवा दिवशीच गोलाल गेला आणि तो उजवी ठाम आहे.
हा होय,
नशिबान त्या नंदीच्या आशीर्वादानं पहिल्याच मैदानात झालं झालं.
बघूया पैलवानांचं नाव.
होय, चालतंय.
चालतंय, चला. आणि हे आपलं भारत कसं आणलाय, काय झालं बाजीचं सुद्धा डबल एकदा तुमच्या बरोबर शेअर करतो.
ते आता उद्या.
भरपूर कमेंट आल्या की दादा तुम्ही लय गडबड केली, बाजीला लवकर आणला, तर ते सगळं आम्ही शेअर करणार आहे तुमच्या बरोबर.
नाही नाही, गडबड हो, गडबड नाही केलेली आपण.
आणि अजून एक दीपक भाऊजींची मुलाखत.
हा, थोडक्यात घ्यायचे.
हा, मग आता लक्षात आलं का आपला पुढचा व्हिडिओ जो जाणार आहे कुठला कुठला असणार आहे? दीपक भाऊजींची मुलाखत, दीपक भाऊजींचा युट्यूब फॅमिलीने एका ताईंनी व्हिडिओ घेतलाय सा, बरं ते पण झालं.
दिलं ते घेतलंय.
आणि मुलाखत घ्यायचीच आहे. आणि बाजीचं काय आपण शेअर करूया कधी दुसरा.
बाजीनं बाबऱ्या पाळणार आहे जी मैदान पडेल ती 17 तारखेच्या पुढे. दुसरा दुसरा असू दे, ओपन असू दे, कारण घरची गाडी काय बोलती होईल नाही हो.
हा हा, काय होईल तू?
कोणी नाराज व्हायचं नाही बाबा तुझ्या बायला असं केलं तसं केलं.
हा, मग काय.
<laughs>
आणि बाबऱ्याला पेरं देऊन देऊन बाबऱ्या असला राखा आला मैदानच होईल बाबरे. म्हणून आता म्हणलं बाजी आला योगा योगा बाजी वाढले वाढले.
बाबऱ्याची ताकद वाढल्यासारखी वाटते काय?
बापरे, ताकद वाढली.
वाढली ना?
आज आम्हाला चांगलाच अनुभव आला. मला तर आला बाबा.
होय. चालतंय, चला व्हिडिओ भरपूर मोठा होतो आणि आज कामं पण लई.
चालतंय, चला.
तर वाजलेत आत्ता 7:45, वेळ झाला. भैया शेट पण अजून आलेले नाहीत. लावलेलं भैयाला फोन ये म्हणून, येतो म्हणलेला, काय अजून शेट आलेले नाहीत. त्यानं बघा केवढा डबरा काढला इथं. सगळे भारत चालवून आणायचं आहे त्याचं. भारत आणि बाजी ब्रह्मा प्रत्येकासून चालवायचं आहे आज.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की. चला, आता बाहेर शेटेसपर्यंत हे घेतो. आधी रायबाच्या आईचं, लक्ष्मीचं, लक्ष्मी नाही, राधाच्या आईचं हे घेतो आधी साफ करून हे सगळं. परत ती साफ करून घ्यायचं आहे. परत ह्या शेटचं साफ करून घ्यायचं आहे सगळं. या साहेबांनी चालवायचं आहे. बाहेर चाकणं साफ करायचं आहे. चला तर दीपक शेठ, नमस्कार. अरे, भरपूर कमेंट यायला लागली त्या. भैया शेठ, दीपकचे एका मिनिटाची तर मुलाखत घ्या.
हम्म. हम्म.
ते मुलाखतीचा काय विषय आहे, कारण काय ध्यानीमनीच नव्हतं आपल्या, म्हणजे एवढं गाडी चालवून वगैरे नाही.
हम्म.
आणि घरची गाडी असल्यामुळं आम्ही पण काय म्हटलं, बिंदास बस, काय होईल ते होईल, काय हरली तरी आपली, जिंकली तरी आपलीच.
हो.
त्यामुळे येऊ पण बिंदास, म्हणजे फ्रीली गाडी चालवलीस. आणि मुंबईची एक ताई आहे त्या, मनाली राणे नाव आहे त्यांचं. त्यांनी एक कमेंट केलेली की दीपक शेटला आम्हाला बक्षीस द्यायचं आहे, कारण की आपल्या सासर सासर फॅमिलीचा पहिला गुलाल आणि दीपक शेटचं पण पहिलं मैदान गाडी चालवायचं.
हो. मैदान.
मग त्यास नंबर मिळत नव्हता. मग त्यांनी कुठनं तरी नंबर आपल्या कम्युनिटी पोस्टमधनं नंबर काढला आणि काल फोन आलेला. मग काल बोलत होतो तर त्यांनी हे बघू शकताय, दीपक शेठसाठी 500 रुपये पाठवलेत. मग आता हे दीपकला 500 रुपये आपण पाठवायचं आहेत. दीपकसाठी लिहिलं बघा इथं खाली. मग आता ही दीपक शेठला लागलंच ऑनलाईन पेमेंट करतो, कारण ताईसनी म्हटलेलं, ताई म्हटलं द्या तुमचं तुम्ही, तसं नाही म्हटलं व्हिडिओ करतो, व्हिडिओ देखत आपलं दीपक शेठला पैसे पाठवूया.
हां.
मग विषय असा झाला आहे दीपक, तुझं गुगल पे फोनपे चालू आहे का?
आई.
मग भैया शेठ नाही, भैया शेठ येते ते फोनपेवर लगेच. दीपक शेठ, फोनपे गुगल पे काय चालू आहे का?
नाही, बंद आहे राव आता मग.
का?
नाही, जरा प्रॉब्लेम झाला बँकेचा.
बर, मग असं करू का, आता माझ्याकडे पण कॅश नाही. भैया तुझ्या ह्याच्यावर पाठवू का?
पाठवा याच्यावर.
हा
आता घे
दे दे, मग भैया शेठच्या ह्याच्यावर पाठवतो. हे बघू शकता भैया प्रज्वल सुनील आडके नाव आहे भैयाचं. या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं की ज्या दादाला पायरा गेलेला आपला ब्रह्माचा, मी त्यासाठी तरी म्हणत होतो दादा हे म्हणजे फिक्स आहे का, त्या पायऱ्यामुळं जवळजवळ मला वाटतं 7 तारखेपासून 15 तारखेपर्यंत ब्रह्माचं 4 ते 5 पायरे कॅन्सल केलं का की ह्यो पायरा आपल्याला फिक्स काय झालेला. कुठलं आता जायचं होतं आपण सूर्याजी वाडीला. आणि परवा दिवशी माझ्या 3 दिवसापूर्वी फोन आला, त्याच नंबरवरून दुसरा दादा बोलत होतो, अहो हे करा 15 कॅन्सल 17ला पळ्या. मग म्हटलं अहो आम्ही शब्द दिला, म्हटलं 17ला आम्ही पाळणार, आम्ही 15ला पळून पण 17ला पळणार होतो. तर बरोबर चालतंय. परत फोन ठेवला, परत आणि त्यांचा फोन आला, बरं चालतंय 15ला पळ्या. मी त्यात आणि त्या दादासनी म्हटलं दादा डन का, दादा म्हटलं डन डन, मग चालतंय म्हटलं. मग परत आणि आपल्या तोवर आमचं 2-3 पैरे कॅन्सल केलं याच्याबरोबर ब्रह्माबरोबर. आणि परत दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी आपण भाजी आणा गेलो तेव्हा आणि फोन आला, 15चं कॅन्सल करा. बरं म्हटलं. मग मी मला पण जरा राग आला, मी रागात फोन ठेवला. म्हटलं चालते करा कॅन्सल म्हटलं. आणि जी पायरा करत होती का नाही ती वेगळंच आहे आणि त्या नंदीचं मालक वेगळं आहे असं मला आता म्हणजे कळालं. मग माझं काय म्हणणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे ज्या मालकाजवळ तुम्ही असताय जा नंदीच्या, तो मालक नक्की तुमचं कितपत ऐकतोय काय करतोय हा नाही रे, ते आधी खात्री करा आणि मग माघारी पैर करा. उगाच ती माघारी पैर करते ते आणि ती मालकाला काय मालक म्हणतोय कशाला केलास पैरा वगैरे, आपलं बुकिंग आहे हे ते. आता आम्हाला काय माहिती, म्हणजे मला वाटलं मालकच आहे रे पायरा केलेला. मग त्या दादासनी पण मेसेज केला इथनं पुढे तुमचा वेळ वाया घालू नका, आमचा वेळ वाया घालू नका, कारण की 10 दिवस त्यातच गेलो तुम्ही कामात. मग ती म्हटलं पळाला असतो का नाही आज?
पाहिला असतो आपण.
हा होय, काल चौथं जवळच्या जवळ मैदान.
काल तर पाहिला असतो चौदा. काल पाहिला आलेला होता.
आणि त्या 15 तारखेमुळे डोसकं फिरलं. आज ह्याला पण घेऊन जायचं होतं आपल्या रायबा शेटला, तिथं नरसिंगपूरमध्ये मैदान आहे, मग तिथं घेऊन जायचं होतं. तरी 15 तारीख म्हटलं जायचं आहे, ती पैर कॅन्सल केलं. आणि जेवढं पैर कॅन्सल केली ते आता त्यासनी कुठल्या तोंडाने फोन लावायचं, दादा पळ्या का म्हणून, तो काय म्हणणार जेव्हा मागत होतो तेव्हा नाही म्हटलास. हा आता ती जे 15 तारखेला ती म्हणत होती का नाही, आता ती पळाय गेली ती, त्यांचं काय नाही, तिकडं आपली बघ जाग्या वाईट. आणि हो दुसरा आणि सांगायचं आहे, 17 तारखेला ब्रह्मा आणि भारत निघालेत कुठं रे?
पण नंबर चांदीकडे.
पनुंबरे. कुठलं? चांदोलकरचं पनुंबरे. तिथं 17 तारखेला ब्रह्मा आणि भारत निघालेत. ब्रह्माचा पायरा वेगळा आहे, भारतचा पायरा वेगळा आहे, असे दोघे एकत्र नाहीत पळणार आत्ताच, ते बघू परत भविष्यात केव्हा पळवायचं. फक्त भारतचा पायरा आपल्या बाह्या शेटनं केला आहे चांगला, कारण पहिलं मैदानाला जायचं आहे म्हणून. भारतचा पायरा भारत बघूया कसं करतोय. आणि ब्रह्मा शेट पण 17 तारखेला तिकडे जाणार आहे, त्याचा पण पायरा झाला आहे ब्रह्माचा, मग आता आज चालवून आणणार आहे. तर हेच आजच्या व्हिडिओतनं आपल्याला शेअर करायचं होतं. आज ब्रह्मा 15 तारखेला आज जाणार होता, तर कॅन्सल केलं, कारण की आता ज्यासनी पैर मागलेलं ती म्हणजे ज्यांचं आधी झालेलं आता त्यास मागायचं कसं, म्हणून म्हटलं राहू देस आज कॅन्सलच. आता 17ला पळवायचा ब्रह्माला आणि भारत. आणि बाजी शेटचं आणि बाबऱ्याचं करायचं नियोजन, 17च्या पुढं जे मैदान पडेल ही दोघं पळवायचे आहेत. होय का ना बाजी? बरं हां, तिथली अजून साफसफाई करायची, कारण की चालवून आणून मग म्हटलं साफसफाई करायची. चला हे भारत सर बडा हो का कसं करतोय लई गडी ह्याच्यात आहे हो का. बरं चला घेतो चालवून आता. ह्याला ब्रह्माला पण चालवायचं आहे. चला आज चालवायचं आहे. पहिल्यांदा भारतला चालू आहे का ब्रह्मा रायबालचा हे आपलं बाजल?
भारत चालू म्हणे आधी.
आधी भारतला चालू आहे ना.
पुन्हा त्याला भारतला तिथं बांधूया.
आता हा योगायोगानं रोटर मारायला चालू आहे, काय पलीकडे न्यायला लागत नाही आपल्याला.
काढायचं. हा, त्याला ना चालवायचं.
हो ते काय रोटर मारला की कडक
अहो खर्च वर आला असते कठीण टाकली.
हे बघ्या. नाही बाई या नाही आले, नाही आले.
नाही जाऊ दे, कारण थोडी वेळ राहणार.
3-4 रॉड मारे की एवढं पण खर्च कुठं आहे
नाही लागते.
लागेल काय.
जुळतंय का?
तिथली सबलाईन काढताय का? पलीकडे 2 तास मारून देतो म्हणजे व्यायामला तिथली मधलं पाईप
कुठली साबण पलीकडे कुठं
रोटर कुठं मारणार आहे?
पाईप रोटर सगळाच मारायचा आहे. आज मारणार आहे इथला सगळा.
ती नव म्हणजे या मक्याच्या पलीकडे म्हणतोस रे.
तुम्हाला दोन फाट, हा मग त्याच्या पलीकडे 2 फाट तयार करून देतो की.
मग सबलाईन कसं काढायला लागतं का?
ती पाईप काढायला लागते.
ती आडवी आली ती ती काढायला की
ट्रॅक्टर आहे की तिकडं जातो या
तिकडं नाही, इकडं तास मारून देतो.
ती र आडवी आपण साबणाने टाकलेला नाही येतोय त्याला.
त्याच्यात मारून देताय म्हणताय काय?
हो, पळवायला ये म्हटलं तर चालतंय ते खरंच.
कसं काढायला? पळवाय नको.
चालते बाई, चाल नाही चालत
हा ही नाही नाही ही बघाय की
साठी म्हणतोय.
चालवायला हे काय रुतल
लागतंय पण नक्की बैलाला.
लागेल. होय
नाही हे करतो की तास मारतो की तो, म्हणजे मागं पुढे ही आता तास मारून देतो आणि ती सबलाईन काढा दोघं तुम्ही.
बरोबर.
त्यात नाही चालवून जाणार, त्या रानात मारूया.
ती आता डबल डबल
बरं त्यात मारून बघ बरं, कारण ती पुढं पण तसंच होणार की.
हरभऱ्याच रान आहे असं असंच निघणार.
डबल मारल्यावर बारीक होणार.
ही
हो, नाहीतर मग ट्रॅक्टरनं तुडवा करायचा तेवढा,
चढवा नाही आपल्याला, बाहेर चालवायचे व्यायाम झाला.
मग तिकडं नेऊ त्या रानात. हा रिस्क नाही ना, उंदीर नक्क्या लागेल.
नाहीतर मग त्याच्यात हे करा.
कुठलं कुठल्या
नांगरटी पलीकडला.
खळ्या वड्या याच बोलत आम्ही भेटतोय चालवायला, तू नागटीत मग चालवायला
अरे नांगरटी ती रान चांगला आहे तागाचं संजू पाटलाचं.
कुठलं
चालवाय म्हणतोस नव्ह का?
हो,
पण
खर्च लागतील की.
त्यात खर्च नाही लागणार. हे आपला हरभऱ्याच आहे, ती तागाच आहे, ती मौरान आहे.
हरभऱ्याचं ते ना मऊ आहे की, पण त्यात रोटर मारला पाहिजे मग.
हो, रोटर मारून देणार नाही.
नको नको, हाय ते ऐकत आहे की तिकडे.
काय काय रोटर मारलेला मऊ
कोणाचं?
आणि पाय या केळीच्या पलीकडे.
आहे.
या 2 दिवसांनी सगळं तोडायचं.
त्यात का
8 लागला पाहिजे.
हा हा हा, म्हणजे डेपुडीनं मनावर घेतलंय काय?
नाही रायबाच्यात पण पाट्ट पाहिजे.
हा कुठल्या सऱ्या ठेवायच्या?
देतो. त्याच ठेवायचं नाही, तिकडे ठेवायचं.
त्या ठेव्या कडन आपलं बरोबर, कडन आपलं बरोबर पडतं.
कधी
पाट ती मारायला
पाट नाही मारायचं सर.
पाट्ट मारा ही सऱ्याला ती मोठी चालते.
ते रायबा नाही चालणार कुळवाला.
तुम्हाला रायबाल नाही घालायचा, मोठी घालायची सगळी.
कोळवाल रायबान प्रॉब्लेम.
आला बाजी आता पुन्हा वन समोर बाजी नुसता कुळवाला चाल पाट्याला चाल खरंच.
आला
बघ आता मैदानात काय करतोय, नाही बोलायचं काय आपण.
नाही आता झालं सगळं आला पाय पडल्यावर शिकव.
होय ना बाज्या निघाला की आता 17 तारखे पुढं गाव मैदान पडेल तिथं बघा कसा पळतोय.
बाजाला फक्त कुळवाला घालायचा.
हो
आता होतं 17ला पण न्याज होता बाज्याला, खरं एवढं नियोजन कोण, इकडं दोन तिकडं दोन, कोण लक्ष द्याल?
पण एवढी बैल एवढं नियोजन
4 बैल झाली
गाडी पुढे ती गेली तर पण कारण ही पण आहे ती आमच्या इथे.
बघा डेपुटीला इथं जाणार असलं. होय
बाजाला घालायचा फक्त कुळवाला. कुळवाला एकदा घालायचा त्याला रोज असा 2-3 2-3 तास चालवायचा.
तेच करायचं त्याला सोदरा
शरीरने एकदा तो सरळ चालायला लागला का नाही परत फाटी नाही सोडत.
खाना पण आणि लाड पण आणि व्यायाम पण. बरं चला भैया शेठ येऊया चालून.
तावा बराच आता लय पळतो
तर भारतला आधी न्यायचा चालवायला, कारण की
तरी माझ्या बॅलन्स मारा तेवढा, म्हणजे मला नियोजन करायला लागतं मग.
होय का, कारण की भारतचं काय विषय पहिल्यांदाच आला आपल्याकडे आणि कसा चालतोय वगैरे माहीत नाही, म्हणून आधी भैया शेठ म्हणले आधी भारत नेऊया <laughs> म्हणजे कस कसा निघतोय आपला कळेल, त्याच्यावर मग बाकीचं यो ब्रह्मा आणि बाजी.
कोण हो हो
बघा आता काय भारत एक जण यायला लागला कार्यकर्ता, दोघ 15 याला एक हे देऊया गोळी कणकणवली, कारण प्रवास पण झाला आज देऊया गोळी.
आज तारीख किती? 15 17 एक उद्या दिवस. हां तिथं मॅटवर होता का मागची?
तिथं मॅटवर होता तर ते म्हणले मातीतच बांधा.
हां
कारण की माती जेवढं चांगलं जेवढं आहे तेवढं चांगलं आहे म्हटली, म्हणजे चांगलं राहतं. बसतोय बस बघितला काल CCTVत बघितलं की बसलेला
तोंड बिंड भारी आहे त्याचा. सश्यागत एवढं एवढं तोंड आहे.
ते दात बघतोस काय?
कसं?
यास करतोय का धारा गेलं की पक्कू शेठ. तर भारतला झोपला आहे आणि विषय असा झाला आहे की आला बी राकेश आला. भारत जवळजवळ मला वाटतं ते म्हणजे पेलवान दादा विक्रम पेलवान काय म्हणलेत की 7-8 महिने झाले त्याला डावीला झोपलेलाच नाही आणि पायरा आला आपल्याला डावीचा, हे उजवीचा, आणि तो बैल ठांबाय उजवीनं. म्हणून आता आम्ही काय म्हणलं तिथं मैदानात नेण्यापेक्षा आपलं हे करावं, एक ट्रायल घ्यावी, फेरा देऊन बघावं डावीनं कसा करतोय. नाही तिथं उगाच जाऊन पण कामाचं हे नको, खेळ नको. म्हणजे आता डावीनं कसा पळतोय, चांगला पळाला की मग पायरा आहे काय ठेवायचं, चालतोय तरी चांगला आता बघू शकताय. तर भारतला झोपला आहे आणि विषय असा झाला आहे की आला बी राकेश आला. भारत जवळजवळ मला वाटतं ते म्हणजे पेलवान दादा विक्रम पेलवान काय म्हणलेत की 7-8 महिने झाले त्याला डावीला झोपलेलाच नाही आणि पायरा आला आपल्याला डावीचा, हे उजवीचा, आणि तो बैल ठांबाय उजवीनं. म्हणून आता आम्ही काय म्हणलं तिथं मैदानात नेण्यापेक्षा आपलं हे करावं, एक ट्रायल घ्यावी, फेरा देऊन बघावं डावीनं कसा करतोय. नाही तिथं उगाच जाऊन पण कामाचं हे नको, खेळ नको. म्हणजे आता डावीनं कसा पळतोय, चांगला पळाला की मग पायरा आहे काय ठेवायचं, चालतोय तरी चांगला आता बघू शकताय. गाणं काय वाटतंय दिसतोय भारत. आणि पायरा पण आला उजवीचाच, बैल एकदम चांगला आहे. आपण जो नंदी घातलाय तो गुलाल लागलाय, त्यामुळे एवढ्या लांब जायचा रिस्क कशाला घ्या. म्हणून आज म्हटलं डावीनं फेरा द्यायचा, कळतंच एका फेऱ्यात काय करतोय. मग बाबरे शेट बरं घेतलाय, ब्रह्मा बरं म्हटलं नको ब्रह्माला चालूया मोकळा, कारण ब्रह्मा पण जाणार आहे 17 तारखेला. लका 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 याला न्यायला पाहिजे कुठं तरी झाला लांब, पुरावा वगैरे सगळं नष्ट करायला लागणार. चालते चला, गाडी बांधली या भारतवर जरा, पहिल्यांदाच आहे मैदान म्हणून. भारत गेलेला आहे खाली शनी नगरीत, पहिल्यांदाच भारतचं आगमन झाले म्हणजे छकड्याखाली. बघा गाडी कुठं आली बघा, इथून आली गाडी इकडे. ते ना मग गाना जाऊ दे जाऊ दे का, लय लागले काय? कोणी मारले?
रस्त्यानं लागली गाडी सुराला, इथनं डायरेक्ट गाडी इकडं खाली या रानात आल्या. ड्रायव्हर आमचं उतारलं, उडी मारली खाली. सरळ जाऊ दे भैया. तर भारतला फेरा देऊन निघालेलो आणि या रस्त्याला गाडी लागली, ती डायरेक्ट गाडी गेली पुढल्या रानात, स्पीडच थांबलं नाही.
सागाव आपल्या डायरेक्ट ते काय कोकरू
मग बैल पण थांबलेला, मग बैलाला सोडले आणि इथं झाडाखाली बांधले.
कुठे सरळ पुढे चांदोलीकडे कोकरूला पुढे चांदोली.
आता शांत व्हायसाठी बांधलं. आणि इकडं आपला यो बाबऱ्या बांधलाय. आता चालवत नाही येणार, छकडा मागणं गाडीवर आणायचा, चालत नाही आता साहेबासून. आता जरा गार झाला, लय तापलेला.
होय, तीच कसं करायचं तीन.
तर छकड्यावर झोपून आणलाय. आता छकडा गाडीवरून पुढे गेलाय आणि पुढं भैयानं बाबऱ्याला घेतले आणि मी आणि जोडीदार आहे त्यानं घेतलाय भारतला, कारण म्हटलं चालवतच नाही या. आणि भारत शेट जवळजवळ आता पेलवानच्या बरोबर माझ्याशी बोलणं झालं तर 7 महिने नाही, दीड एक वर्ष, दीड वर्ष म्हटलं ना भैया, एक दीड वर्ष बाबाला डावीन झोपलेला नव्हता याला. आज इकडं आपण उद्घाटनच केलं डावीनं झोपून, कारण की पायरा झाला उजवीचा. होय, कारण पायरा झाला उजवीचा आणि तो बैला उजवीनं ठाम एकदम. आणि विक्रम पेलवान त्यांनी सांगितलेलं की हो दोन्ही खांदे काही विषयच नाही, फक्त एवढंच की डावी झोपलेला नव्हता लय दिवस. तर आज झोपला, पळाला आहे चांगला. आता डावीनच पळवायचा, म्हणजे ह्यो फेरा करायचा आणि परत का दोन्ही खांदे उठला नंदी गावून आपल्याला, तेव्हा मग ह्याला उजवीन टाकायचा. नाही ब्रह्माशेट आहे तीच, तर ब्रह्माचा आधीच पायरा झालेला, त्यामुळं नाही गाडी मोकळवली असती. चला टॉप तू आमच्या जोडीदाराला गोळा असलं काय सांगू आता तुम्हाला, ते काय आम्ही व्हिडिओ शेअर करणार नाही, कुठल्या जोडीदाराला गोळा आला ते पण सांगणार नाही. <laughs> सगळ्याला झोपल्याला गोळा असला आहे बाबांनी. काय कसं चाललं, कशी काढली सगळी.
मग इसकाटले ते तुम्ही खाद्य दिनासा काय
अरे ही आता चौघांचं खाद्य
एकाच पाठी ती करताय काय?
त्याला बाहेर
बाहेर ते चौ हो पाच नाही.
5 जण आहे ती.
पाच जण आहे.
काय तुम्ही?
बरं राहू दे, चौघांनी ठेवतो आता आणि तू भरतो पाठ ती ध्यानातच आलं नाही.
<laughs>
ही एक ही बघा, ही रायबाला एवढंच एक टाइमच आहे चालू, तर आपलं खाद्य तसं नाही.
होय.
ही आता बाबऱ्या, हे बाबऱ्या पण दोन, फक्त ब्राह्मशेट तर जरा मोठा आहे म्हणून ब्राह्मशेटला 3 टाकायचे,
आणि बाजीरावला
बाजीला पण 3, आणि त्या शेटला 4 टाकायचे, जरा शरीर मोठा आहे बाबा.
जरासं कमी असू द्या, आणि थोड्या वेळानं चारायचंच आहे.
आता कसं चालू आहे?
आता नाही, एक टाइमच.
अहो चुकीचं ठेवलं असा तुम्ही, ही ब्रह्माचा आहे. काय तुम्ही आज काय चाललंय? आता ह्याच्यातले एक गोंधळ काढून टाका त्याला. <laughs>
आज सर करायला होतं एका पाटीत तरी खाली करत नाही मिक्स. काय झालं किटली एकदम पाणी अर्धी किटली होती एका पाटीत, म्हणून ते सगळं मिक्स केलं. आता ते ब्राह्मणाला टाकतो जरा
हा
दावत टाकते बरं का मार.
तुम्हाला यो बाप एवढा एक बाबऱ्या जास्त सांगाय जास्त बाबऱ्या जास्त झालं.
का
ती भारतला ठेवू, बाजी ठेवतो परत हा. चल ए बाजी, चल.
ओ, बाजीला आता मारायला लागलाय. बाजी थांब, भ्याच वाटते बाई.
ले. नवीन खाद्य आपलं.
वास घेतोय. खाल्लंय का?
खाते तर काय, असलं खायला नाही खाल्लं तर मग खाणार काय?
अहो तसं नसतंय, प्रत्येकाला जरा बदल झाला तर खाऊ वाटत नाही. अहो जास्त पण घसा घसा खात नाही, निवांत खातो.
निवांत. इकडे इकडे काय आला नाही.
तुला नाही आता, तू काही गेला नाहीस आज व्यायामला, म्हणून तुला व्यायाम द्यायचा आणि मगच खायला.
आला नाही.
येईल अंगावर तुला. हो का चाटते बास.
काय वेगळंच वाटतंय याला हे.
होय.
बारकं बाळ असते का?
चिंडुकलं बुंडुकलं.
आणि मोठं घर बारकं. बाजी नव्हता. या शेळी.
तर भारत पण लागलाय खाद्य खायला. आणि भारतची येसन आहे आपल्या रशी एवढी एवढी येसन आपल्या कुठल्याच नंदीला नाही मोठी. हे जी येसन पण येसन आहे. काय रे भारत, असं केलंस तू? कशाला त्या भाऊजीसनी माराय गेलास? छकडी सकट. भारत. आओ होय हो. भारतची चेन का काढली सा?
हा?
भारतची चेन घाला की.
काढले. नाही. ते सगळे ते दोऱ्या ते बदलायचे, नवीन टाकायचे. काय झाले ते कंटेंट ते ढिलं झाली ते सगळे.
हा हा, म्हणजे व्यवस्थित.
चेन पण अशी लोंबकळली.
मग ती नंतर फिट्ट करा, पण घाला, ती छान वाटते त्याला.
जेवढं वाईट नाही चेन ती, हलकं पाहिजे. डॉक्टर पण म्हणते ते, लय गळ्यात काय बांधत बसू नका, हलकं राहिलं पाहिजे.
नंदीला काय?
हो.
आपल्या रायबाची पण गळ्यातला कंडा बदलायचा आहे.
पाहिजे.
ग बसा.
मारत बरं.
बाजी मला लाडकाय लागला होता आणि तोवरच पुण्या.
नाही मारत, असं खाऊ दे. ते हे ना असते आपलं सारखं आधी मध्ये लाडाला येतो मी भाजी.
होय.
गोल्डन मध्ये नाव गाडले भाजी.
मग <laughs> सोन्याचाच आहे तुमचा बाजी, बस का गोल्डन बाजी. आणि आपल्या फॅमिलीत भरपूर सांगणं येतंय की जी तारीख आहे ना ब्रह्मानं ढाल घेतलेली, ती तारीख लिहा. तर आपण इथं लिहूया काय? खडून खडून किंवा पेंटनं.
नंबर आणि
हो, फोन नंबर एक लिहा, कारण काल ते दादा अर्धा तास येऊन बसलेलंच.
पाणी दाखवतो.
हां चालते. तर भारतची करामत बघू शकताय. पाणी ठेवलं होतं प्यायला, पाणी चिपवली.
गाडी चुकवली.
होय, बारडीत दोन्ही शिंगात धरून ही केली त्यानं.
पाणी प्याला.
आणि बाकीचं पाणी दिलं आणि उकरायला लागलाय त्याच्यातच. आणि भारतनं आता केवढा डबरा पडलाय बघा एका रात्रीत.
कसं आहे तिकडे?
डबराच डबरा. आता गार गार करून घेतले, म्हणजे थोडक्यात त्यानं पाणी मारून घेतले खाली. आता गार ह्याच्यात बसणार.
होय नाही भारत? अ भारत, भारत, दावी बाबा तुडशील बाबा, दावी तुडशील. आणि हे जर नुसतं थाय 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 चाललंय. इकडे लात मार, तिकडे अंगाव जा. चालते, चला.